आता संपूर्ण महाराष्ट्रासह उदगीर विधानसभा मतदारसंघात आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत आणि आपल्या मतदारसंघामध्ये दोन राष्ट्रीय पक्षासह तेरा उमेदवार थांबलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन उमेदवार तगडे आहेत, एक नामदार संजय बनसोडे आणि माजी आमदार सुधाकर भालेराव. या दोघांपैकी कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय? कोण येतील असं तुम्हाला वाटतंय?
तर सध्या दोन्ही हमतोला सध्या आता कोणाचं काय सांगावं तर त्याच्यामध्ये सांगणं म्हणजे काही बरोबर आहे नाही.
आणि कोणाचं वारा आहे असं वाटतं?
नाही, वारा दोघांचं चांगला आहे.
हा,
हां, व्यवस्थित आहे, तसं काही नाही.
दोघांचं वारा आहे म्हणजे सध्या सध्या काही सांगता येत नाही.
हां, तडजोड चालू आहे सध्या यासारखं नाही.
आता उदगीर मतदारसंघामध्ये आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत, माहित आहे का तुम्हाला?
हां,
दोन उमेदवार थांबलेत, नामदार संजय बनसोडे आणि माजी आमदार सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
सुधाकर भालेराव.
कशामुळं?
आता त्याच्या ह्याच्या प्रचारामुळे मग.
हं. त्याने निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
हां.
आता आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत, प्रचार यंत्रणा सगळ्यांची जोरदार चालू आहे गावोगाव आणि दोन उमेदवार थांबलेले आहेत, एक नामदार संजय बनसोडे साहेब आणि माजी आमदार सुधाकर भालेराव साहेब. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
आता हे दोन्ही बी हमतोलमध्ये चाललेले आहेत, ते कार्यकर्त्यांनी केल्या तर चोबा ठसरमध्ये.
हा
हा, आता कोण होईल या दोघांपैकी कोणी बी येऊ झाला, आता आम्हालाही तेवढं काय समजू राहिलं.
आणि अंदाजा कोण येईल का दोघांची टस्सल होईल?
हा, दादा तेवढं आता आम्हाला काय समजू राहिले, दोन्हीची टक्कर आहे, हमतोल चाललेली आहे.
हा हा
तर काय ज्याचं नशीब उघडलं त्यांना येईल.
हा हा
हा.
अरे वा, आता उदगीर मतदारसंघामध्ये आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत. तुम्हाला प्रचंड मोठा दांडगा अनुभव आहे, राजकारणाचा असेल, समाजकार्याचा असेल. आता दोन माणसं तगडे थांबलेत, एक आहेत नामदार संजय बनसोडे आणि दुसरे आहेत माजी आमदार सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुमचा अंदाज आहे?
आता दोघांची टसल आहे गडे, उगं का बारा म्हणजे.
हा,
हा
दोघांची बी टस्सल आहे.
हा, कोणी येईल ते येईल.
हा हा.
आता उदगीर मतदारसंघामध्ये आमदारच्या निवडणुका चालू आहेत.
हा.
मला वाटतं तुम्ही आतापर्यंत जवळपास एक पंधरा वीस आमदार बघितला असताल.
होय की.
आता उदगीर मतदारसंघामध्ये नामदार संजय बनसोडे आणि माजी आमदार सुधाकर भालेराव हे निवडणुकीला थांबले आहेत.
हम्म. हा.
तुमच्या अनुभवानुसार कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
हम्म. बनसोडे येतील म्हणाला.
कशामुळे आजोबा?
हा.
कशामुळं?
कशामुळे? त्यांनी काही काही कामं केल्यात आणि करतो म्हणल्यात अजून.
हा.
त्याच्यामुळे सुधाकरनं पहिलं इथे मंदिर देतो, हे देतो म्हणून गेले, ते पुन्हा आले निवडून आले.
हा हा.
त्याच्यामुळे येतील म्हणता.
कोण?
हा.
कोण?
बनसोडे. बनसोडे.
आता आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत. दररोज तुमच्या गावामध्ये प्रचाराच्या गाड्या तीन जोरदार चालू असतील, कार्यकर्ते येत असतील आणि दोन उमेदवार थांबलेत,
हम्म. हम्म. हम्म.
एक नामदार संजय बनसोडे आणि दुसरे माजी आमदार सुधाकर भालेराव.
हम्म. हम्म.
दोघांपैकी कोणाचं वारा आहे असं तुम्हाला वाटतंय?
माझ्या मते बनसोडे आलेलं चांगलं होईल, कारण काय त्यानं बरेच प्रगती केली. आम्ही काय त्याच्यात बी खाल्लो नाही ना पेलो नाही. बनसोडे येणे योग्य आहे. त्यानं दहा वर्ष आलं तरी एक बार सुद्धा भेट दिली.
आता आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत. प्रत्येक पाच वर्षाला एकदा आमदारकीच्या निवडणुका होतात. आता तुमच्या डोंगरशेळकी येथे वातावरण चांगलं पेटलेलं आहे, प्रचार यंत्रणा चालू आहे, कार्यकर्ते येत असतील आणि दोन उमेदवार थांबलेत. एक आहेत नामदार संजय बनसोडे आणि दुसरे आहेत माजी आमदार सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
निवडून कोण काही ना साहेब, आपले कामगारचे, मिस्त्री लोकांचे, असे कोणी लोकांचे काम करावं, उगं येऊन काय फायदा आहे?
हम्म
असे आम्हाला बी काम केलं तर आम्ही त्याला टाकतो मतदान. कोणचे काम
कोणाचं वार कोणाचं वार आहे असं तुम्हाला वाटतंय?
वारा काय आता ह्याच वार आहे, आपले काम केल्यात आम्ही बांधकाम करतो.
कोण
कोण काम केलं त्याचं नाव सांगायचं.
हा, काम केल्यात मला आपल्या बनसोडे साहेबांनी.
हा.
आता भालेराव साहेबांना कर केल्यात थोडं काम, हे नाही केल्यात तर वारा आहे आता चालू, येतील आता दोघा म्हणून कोण काय नाही ठसा लायकी हो साहेब दोघांचे बी.
हम्म. बरं.
हा काम साहेब हे दबाव द्यावा याच्यावर. मग.
मतदारसंघामध्ये आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत. तुम्ही आतापर्यंत अनेक आमदार बघितलो. आता दोन माणसं तगडे थांबलेत उदगीर मतदारसंघात. एक दहा वर्ष आमदारकी भूषवलेले माजी आमदार सुधाकर भालेराव आहेत आणि पाच वर्ष आमदारकी आणि मंत्री भूषवलेले नामदार संजय बनसोडे आहेत. कोण निवडून येते असं वाटते तुम्हाला?
आता आम्ही भाजपला टाकता, भाजप येते वाटते आम्हाला.
हा हा. कशामुळं?
आणि आमचं आता बनसोड तिकडे साहेब भाजपमध्ये साहेब त्याची
हा.
महायुतीमध्ये.
हा, म्हणून
हे येऊ अशा अपेक्षाने येतो माहिती बनसोडे.
कोण? हा, काय अपेक्षा आहे तुमची?
बनसोडे येवा माहिती.
मग त्यांनी आलं तर काय अपेक्षा आहे?
आम्ही भाजपला मतदान वाया गेले नाही म्हणून म्हणतो बाकी काम तर करतात, बरं आमचं मतदान वाया गेलं नाही असं आमचं आम्हाला असू दे.
हा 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 अच्छा, म्हणजे तुम्ही टाकलेलं मतदान हे वाया जायना असं तुमचं म्हणणं आहे.
हां.
बरं बरं. डोंगरशेळकी या अं, धोंडू तात्याच्या गावामध्ये आज आम्ही आलेलो आहोत आणि या ठिकाणी अं, भगवानगड टी हाऊस हे चहाची छोटीस हॉटेल आहे आणि हॉटेलमध्ये दिवसभर राजकारणाचे, समाजकारणाचे, गावातले गप्पा.